ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. रयत शिक्षण संस्थेच्या वतीने रायगड जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष कामगार नेते महेंद्रशेठ घरत आणि त्यांच्या सौभाग्यवती शुभांगीताई महेंद्रशेठ घरत यांचा विशेष सत्कार करण्यात आला. रयत शिक्षण संस्थेस रायगड जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष कामगार नेते महेंद्रशेठ घरत व त्यांच्या सौभाग्यवती शुभांगीताई महेंद्रशेठ घरत यांनी एक्कावन्न लाख रुपयांची देणगी दिली. त्याबद्दल रयत शिक्षण संस्थेच्या वतीने सातारा येथे रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे सत्ताविसाव्या जयंतीनिमित्ताने संस्थेचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार यांच्या शुभ हस्ते त्यांचा कर्मवीर समाधी परिसर सातारा येथे विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे चेअरमॅन कर्मवीर अण्णांचे नातू डॉक्टर अनिल पाटील, साताऱ्याचे माजी खासदार श्रीनिवास पाटील, रायगडचे माजी खासदार रामशेठ ठाकूर तसेच संस्थेचे देशभरातील पदाधिकारी, शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते.